City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
एक सगळ्यात मोठी बातमी आली आहे. भाजपाच्या गटनेतेपदी माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची नियुक्ती. उद्या आझाद मैदान मुंबई येथे बहुजन समाजाचे कैवारी रामोशी बेरड बेडर समाजाचे आधारवड महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून माननीय देवेंद्रजी सरिताताई गंगाधरराव फडणवीस साहेब आपल्या सर्वांचा लाडका भाऊ देवाभाऊ शपथ घेणार. राज्यभर बहुजन समाज बांधवांनी दिवाळी सण साजरा करावा. दौलतनाना हारुबाई उमाजी शितोडे, संस्थापक अध्यक्ष, जय मल्हार क्रांती संघटना, महाराष्ट्र राज्य. सिटी इंडिया न्यूजकरिता शिरूर प्रतिनिधी एकनाथ थोरात.
आज महाराष्ट्रातल्या अठरा पगड जातींकरता आनंद आनंदाचा दिवस आहे. आज खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये गटने गटनेता म्हणून महाराष्ट्र राज्यातील बहुजन समाजाचे नेते, अठरा पगड जातींचा देव देवाभाऊ आज गटनेते झालेले आहेत. म्हणजेच उद्याचे मुख्यमंत्री ते झाले आहेत. आज घोषणा झाली आणि उद्या आपला देव देवाभाऊ त्या ठिकाणी शपथ, मुख्यमंत्र्याची शपथ घेण्याकरता जाणार आहे. मी महाराष्ट्रातल्या सर्व अठरा पगड जातींना, महाराष्ट्रातल्या सर्व माझ्या आया बहिणींना, सर्वांना आवाहन करतो की आज आपला देवाभाऊ मुख्यमंत्री ह्या महाराष्ट्राचा होणार आहे. ह्या महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांकरता एक आनंदाचा दिवस आज आहे आणि येणारा काळ जो आहे आपल्या समाजाकरता, आटला अठरा पगड जातींकरता जे दिवस आत्ताचे इथून पुढचे पाच वर्ष देवाभाऊ मुख्यमंत्री राहणार आहे, याच्यामध्ये आपल्या अडअडचणी असतील, आपल्या ज्या समस्या असतील, ह्या समस्यावरती आपण त्या ठिकाणी मात करून पुढे जाणार आहे. आपण या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातील सर्व बहुजनांना मी आवाहन करतो की आपण उद्या शपथ घेतल्यानंतर, आपल्या देवाभाऊनी शपथ घेतल्यानंतर, मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतल्यानंतर महाराष्ट्रामध्ये दीपावली साजरी करा, सण साजरा करा, असा या ठिकाणी मी आवाहन करतो. थांबतो. जय मल्हार, जय उमाजी.